नमस्कार मंडळी, आज मी माझ्या माय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला कोल्हापुरी मिसळ कशी तयार करायची याची रेसिपी दाखवत आहे. मिसळ करण्यासाठी साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. हे मोड आलेले कडधान्य आहेत. अशा प्रकारे यात वटाणे, हरभरे, मटकी, मूग हे मिक्स भिजत घातलेले होते, ते मी घेतलेले आहे एक दोन वाटी. त्याच्यानंतर हा कांदा आणि टोमॅटो वरती घालण्यासाठी मिसळला. हे मीठ घातलेले आहे, घेतलेले आहे ते आपल्या चवीनुसार घ्याल घ्यायचे आहे. मी एक चमचा घेतलेला आहे. इथे कांदा परतण्यासाठी हे बटाटा एक सोलून उकडून सोलून घेतलेला आहे. ही कोथिंबीर घेतलेली आहे. हे माझा फेवरेट कांदा लसूण मसाला कोल्हापुरी आहे, तो मी स्वतः घरी तयार केलेला आहे, काश्मीरी मिरची, बेडगी मिरची मिक्स करून. हे बीट थोडंसं एक चमचाभर त्यात घालायचं आहे कलर येण्यासाठी. ह्याच्यात मी जो गरम मसाला घेतला आहे त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, धणे जिरेपूड बारीक करून घेतलेले आहे, ते चमचाभर घालायचं आहे. तर हे बाकीचे साहित्य तुम्ही बघा. मसाला करण्यासाठी हा एक मोठा कांदा घेतलेला आहे चिरून, खोबरं थोडं, आलं थोडं आणि कोथिंबीर. त्याच्यानंतर हा लसूण सोललेला, ही खसखस थोडी घेतलेली आहे चमचाभर. हे दोन बीट होईल एवढे छोटेसं चिंच घेतलेले आहे आंबट होण्यासाठी, आणि हा लिंबू घेतलेला आहे. हे कोमट पाणी घेतलेलं आहे. हा ब्रेड इकडे घेतलेला आहे, म्हणजे कोल्हापुरीमध्ये ह्याला पाव म्हणतात. तर हा पाव कोल्हापुरामध्ये वापरला जातो, इकडे पुण्यामध्ये ब्रेड वापरला जातो, तोही तुम्हाला दाखवला जाईल. तर याच्यामध्ये फरसाणा घेतलेला आहे, शेव बारीक घेतलेली आहे. याच्यामध्ये हळद, गरम मसाला, सर्व प्रकारचे मसाले आहेत, त्यात फक्त आपल्याला हळद अर्धा चमचा लागणार आहे. तर मी एका भांड्यात तेल घालत आहे. हे दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे, ते मी याच्यामध्ये सोडत आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा बारीक केलेला आपण हा ठेवलेला आहे तो घालायचा आहे. तर असा कांदा आपण भाजत घातलेला आहे.
कांदा मंद गॅसवर असा भाजत आल्यानंतर त्याचा कच्चापणा गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ही मोडं मिक्स घरी मी तयार केलेली ओली मोडं आपण अशी घालायची आहेत. म्हणजे त्याचा हिरवटपणा पूर्ण निघून जाण्यासाठी आपण हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे मटकी आपण भाजून घेतलेले सगळे मिक्स मटकी हे आपण आता एका बाउलमध्ये काढायचे आहेत. हे असे भाजलेले आहेत, हे पूर्ण सगळे बा बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आपण. ते तेल तापू द्यायचं, जरासा गॅस मोठा करायचा. त्याच्यानंतर आपण यात थोडेसे एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे असे तडतडू लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ह्या सर्व आपण हा मसाला जो घेतला होता, कांदा, खोबरं, आलं, कोथिंबीर, लसूण, खसखस, चिंच, हे संपूर्ण हा मसाला आहे तो हा तयार करून मी घेतले घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे मसाला त्याच्यामध्ये जिरे घातल्यानंतर सोडायचा. हा पूर्ण मसाला त्याच्यात घालून घ्यायचा आहे.
हा मसाला घातल्यानंतर पूर्ण थोडं हलवून घ्यायचं, म्हणजे ते चटचट आवाज आला की त्याच्यातला जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि तेल सुटायला लागलं की आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपल्याला हा चार चार चमचे आपल्याला आपण ह्या मिसळसाठी कांदा लसूण मसाला घेतला तो घालायचा आहे. तो घातल्यानंतर थोडं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हा गरम मसाला घरी तयार करून घेतला आहे मी, तो आपण त्यात घालायचा आहे. त्यामध्ये धने जिरे पूड करून घेतलेले आहे, परत लवंग दालचीन बारीक करून घेतले आहे. हा माझा कोल्हापुरी घरचा मसाला तयार केलेला आहे मी. तर त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे, एक चमचाभर मीठ घातल्यानंतर त्याच्यामध्ये हा बटाटा उकडलेला घालायचा आहे. हे संपूर्ण भाजत आलं की एक चमचा आपल्याला हे जे बीट आपण घेतलं आहे ते एक ते दीड चमचा आपण कलर येण्यासाठी घेतलेलं आहे, ते उकडून घेतलेलं आहे, त्याचं मिक्सरला बारीक करून म्हणजे त्याचा कलर छान येतो. यासाठी आपण मिसळला कलर येण्यासाठी आपण ते वापरलेलं आहे. त्यानंतर आपण हे परत मोडं त्यात घालायचे. मगाशी आपण परतून घेतली ती ती मोडं त्यात घालायचे. अशा पद्धतीने पूर्ण मोडं घातल्यानंतर परत हे हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर हळद त्याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यानंतर हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे आपण मिसळसाठी, ते घालायचे आहे. जेवढे आपल्याला मिसळ पाहिजे तेवढे आपण ते पाणी त्यात घालायचं आहे. आणि जेवढं आपण पाणी घालू त्या हिशोबानेच आपण चटणी, मीठ, कांदा लसूण मसाला किंवा मीठ हे घालायचं आहे किंवा बाकीचे मसाले त्यात घालायचे आहेत. अशा पद्धतीने हे पूर्ण हलवून घ्यायचं. हे एक उकळी आली की त्याच्यानंतर मिसळला आपण कोथिंबीर वगैरे घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या मिसळला आपण आता झाकून ठेवू. तर अशा पद्धतीने आपण हे त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ते उकळी आल्यानंतर आता थोडी थोडी यायला लागले, पूर्ण उकळी आल्यानंतर आपण त्यात ही चिंच सोडायची आहे, त्यामुळे एक वेगळा स्मेल त्यात येतो. तर उकळी आलेलीच आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपण ही आता चिंचेचे दोन मिटूक म्हणतो आम्ही कोल्हापुरी भाषेत, तर हे चिंचेचे दोन त्यात टाकत आहे बिटको आणि हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने त्यात रस एकजीव होण्यासाठी बटाटे परत बाकीच्या गोष्टी चिंच एकत्र येण्यासाठी हे सगळं पूर्ण हलवून घ्यायचं पुन्हा आणि त्याच्यानंतर हे असं झाकून द्यायचं, म्हणजे ते थोडा वेळ शिजतं. तर आपली मिसळ अशा तऱ्हेने ही तयार झालेली आहे, उकळी आलेली आहे. आपल्याला जर त्यात आणखी थोडं पाणी घालायचं असेल तर गरम पाणी आपण इथं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे थोडंसं घालायचं, म्हणजे ते थोडं आणि आपल्याला जेवढं प्रमाण पाहिजे त्या पद्धतीनं आपण चटणी मीठसुद्धा त्यात कांदा लसूण मसाला किंवा मीठ त्या प्रमाणात घालायचं आहे. त्यामुळे त्या पद्धतीनंच मी हे पाणी घेतलेलं आहे, जेवढं त्या मिसळला लागेल या अंदाजाने मी पाणी आता घातलेलं आहे. परत त्याच्यासाठी उकळी यासाठी गॅस मोठा केलेला आहे. हे उकळी आल्यानंतर आपण हे साहित्यानं हे आपण सजवूया. ही तोपर्यंत शिजत आहे. आपण यात इथे हा पाव घेतलेला आहे, हे लिंबू घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हा फरसाण थोडा त्यात घालायचा आहे, त्यात टोमॅटो आणि कांदा घालायचा आहे. त्याच्यानंतर ही शेव थोडी त्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा ब्रेड आहे, हा ब्रेड आहे आणि हा पाव आहे. तर हे अशा पद्धतीने आपण कोणताही वापरू शकतो. कोल्हापूरमध्ये हा खाल खाल्ला जातो जास्त करून आणि पुण्यामध्ये हा खाल्ला जातो, त्यामुळं दोन्ही एकच आहे, एकाच पद्धतीने तयार केलेला असतो, पण याच्यामध्ये वाढण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. यात आपण असं सजवलेलं आहे. तर आपण हे उकळी आलेलं आहे, आपण आता गॅस बंद करूया. आणि आहा हा वास खूप छान येत आहे. तर आपण आता मिसळ काढून घेऊया एका बाउलमध्ये. या सर्व मसाल्यांमुळे ते खूप छान सुंदर वास सुटला आहे, घमघमाट. अशा पद्धतीने हे आपण काढून घेतलेलं आहे. तर गॅस बंद केला आहे. तुम्ही आता पाहू शकता याच्यामध्ये ही मिसळ अशी फकड झालेली आहे. त्याच्यामध्ये हे संपूर्ण घालून आता खायला घ्यायचे आहे. तर बघा, पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालेले आहे मिसळ. याला म्हणतात कोल्हापुरी मिसळ, झणझणीत मिसळ.